नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी धर्मशास्त्रानुसार असे काही नियम सांगणार आहे ज्याने तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल व चुकीच्या दिशेला झोपल्याने त्याचे काय परिणाम होतात व कोणत्या दिशेला झोपायचं याचे काही नियम सांगणार आहे. तर बघा, सर्वप्रथम खूप दिवसांनी असं बंद पडलेलं किंवा तुटलेलं फुटलेलं घर असेल तर त्या घरामध्ये कधीही झोपू नये. आता दुसरा नियम म्हणजे कधीही मंदिरात झोपू नये. तिसरा नियम म्हणजे निरोगी शरीर हवं असेल तर सकाळी किमान सहा वाजेपर्यंत तरी उठावं. कधीही पूर्ण अंधार करून झोपू नये. झोपतेवेळी थोडा तरी उजेड हवा, किमान झिरो बल्ब तरी लावून झोपावे. कधीही ओल्या पाय घेऊन झोपू नये, त्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. कधीही पाय कोरडे करून झोपावे.
घरातील मुलांनी
पूर्व दिशेला डोके करून झोपावे, त्याने विद्याप्राप्ती होते आणि शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेस डोकं करून झोपल्याने चिंता निर्माण होते व झोप लागत नाही, एक नकारात्मकता जाणवते. आणि उत्तरेकडे डोके करून झोपल्यास सतत तोटा आणि मृत्यूचा भय होतो. फक्त दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास संपत्ती व आयुष्य वाढतं. म्हणून जे मुलं असेल त्यांना पूर्वेकडे डोके करून झोपवावे, त्याने त्यांच्या शिक्षणात प्रगती होईल. आणि तुम्ही दक्षिणेस दक्षिणेला डोकं करून झोपावे. सूर्यास्तावेळी कधीही झोपू नये, त्याने आपल्या घरात दरिद्री येते. कधीही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये.
कधीही दक्षिण दिशेला डोकं करून झोपावे.
तर हे काही नियम होते.
झोपण्याविषयी.
आवडले असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.